कुपेरे, तालुका करवीर या ठिकाणी नवरात्रोत्सवानिमित्त आमचे इथले सहकारी शहाजी संजय पाटील यांनी कुंकुमार्चनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यांना भेटण्यासाठी, महिलांना शुभेच्छा देण्यासाठी, सगळ्या महिलांनी आज राखी बांधलेली आहे, त्यासाठी आलेलो आहे. करवीर विधानसभा मतदारसंघामध्ये लोकसभेमध्ये जरा आम्हाला कमी आमच्या अपेक्षेप्रमाणे मतदान मिळालं नाही, खूप मायनस गेलेलो होतो. परंतु गेल्या 4-5 महिन्यामध्ये राज्यामध्ये असणाऱ्या महायुतीचं सरकार आहे, त्यामध्ये असणारे सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्री अजितदादा या तिघांनी लोककल्याणकारी योजनांचा धडाका लावलेला आहे. म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये आज देशामध्ये महाराष्ट्र सर्वात अग्रेसर आहे. कोल्हापूर जिल्हासुद्धा कुठेही पाठीमागं नाही आहे. खूप मोठ्या प्रमाणात कोल्हापूरला निधी मिळालेला आहे, विमानतळ झालेला आहे, रेल्वे स्टेशन व्हायला लागलेलं आहे, नवीन रेल्वे मिळालेले आहे, नवीन मेडिकल कॉलेज 850-800 करोड रुपयाचा आता व्हायला लागलेला आहे. म्हणजे कामं एवढी व्हायला लागली आहेत प्रचंड आणि त्यामुळं लोक खुश आहेत. करवीर विधानसभेपुरतं बोलायला गेला तर ही जागा महायुतीमध्ये आमची शिवसेनेकडे आहे. इथले माजी आमदार असणारे सन्माननीय चंद्रदीपजी नरके हे आता इथून उमेदवार असतीलच आणि लोकसभेच्या आणि आताच्या या निकालामध्ये मध्यंतरच्या कालावधीमध्ये फार मोठ्या प्रमाणात आता लोकमत महायुतीच्या बाजूने झालेलं आहे, शिवसेनेच्या बाजूने झालेलं आहे आणि त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीचेच आमदार इथनं प्रचंड मताधिक्याने निवडून येतील याचा मला विश्वास आहे.